आपण कधीही idli घरी बनवली की अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत होतच नाही. एक तर idli थोडीशी कडक बनते व चव पण जशी साऊथ इंडियन इडलीची बनते तशी तर बनतच नाही. आपण नेहमी रस्त्यावरच्या गाडीवरची साऊथ इंडियन idli खातच राहतो, तशी घरी का नाही बनत हाच प्रश्न पडतो. माझ्या घरी 15 दिवसाला एकदा तरी idli बनतेच, पण लहानपणापासून बघत आलो आहे मार्केटसारखी मऊ नरम हलकी फुल जाळीदार लुसलुशीत idli बनतच नव्हती. तर आता या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या रेसिपीमध्ये देणार आहे व कोणत्या 7 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत किंवा चुका टाळायच्या आहेत तर अशी idli मार्केटसारखी मऊ लुसलुशीत होणार असा कोणता पदार्थ पोहे न वापरता इडली बॅटरमध्ये टाकतात ते संपूर्ण तुम्हाला आज माहीत पडणार आहे. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. आता सर्वात महत्त्वाचं तांदूळ कोणतं घ्यावा? आपण जो रोज जेवणासाठी भात बनवतो तेच तांदूळ वापरायचा आहे. फक्त जो तांदूळ वापरत आहे तो भात चिकट होता कामा नये. इडली राईस भेटत असेल तरी सुद्धा चालणार, कोलम सुद्धा चालतील, फक्त इंद्रायणी नका वापरू. मी इथे idli बनवण्यासाठी 3 वाट्या कोलम तांदूळ घेत आहे. मोस्टली सर्वजण म्हणजे आपल्या इथे idli बनवायला रेशनिंगच्या तांदळाचा वापर करतात, पण साऊथ इंडियन लोक रेशनिंगच्या तांदळाचा वापर करत नाहीत, कारण idli थोडीशी कडक बनते व मऊ हलकी फूल बनत नाही. माझा एक मित्र साऊथ इंडियन आहे, त्याच्या घरात हुबेहूब मार्केटसारखी idli बनते, त्याच्याकडून ही माहिती मी घेतलेली आहे. असं 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामधील सर्व पाणी बाजूला काढून घ्यावे व पुन्हा तांदूळ बुडेल इतकं यामध्ये पाणी घालावे. आणखीन एक गोष्ट, आपण idli थोड्याशा प्रमाणात बनवतो तर पीठ मिक्सरमध्ये वाटतो. मिक्सरमध्ये वाटलेलं पीठ नेहमी गरम होतं आणि गरम झालेलं पीठ फर्मेंट बरोबर होत नाही, म्हणून मी साऊथ इंडियन लोक idli ग्राइंडरमध्ये वापरतात, पण मी मिक्सरमध्ये कसं वाटायचं ते सुद्धा आज तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी बाजूला दुसऱ्या भांड्यात 3 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडद डाळ घेतलेली आहे आणि यासोबतच 1 चमचा मेथीदाणे घेतले आहे. मेथीदाणे गरम असतात, त्यामुळे पीठ आंबवण्यासाठी व फर्मेंट करण्यासाठी मेथीदाण्याची मदत जास्त होते. आणि हे जे मी पीठ वाटण्यासाठी 1 वाटी उडद डाळ, 3 वाटे तांदूळ हेच प्रमाण घ्यायचं आहे, कारण यामध्ये डाळीचं प्रमाण 1 वाटीपेक्षा जास्त घेतलं की idli चिकट होणार व तांदळाचं प्रमाण वाढवले की idli फुगणार नाही. असं उडीद डाळ स्वच्छ धुवून त्यामधील पाणी काढलं की पुन्हा ह्यामध्ये स्वच्छ पाणी घालूया, डाळ बुडेल इतकी. आणि हो, रेशनिंगचे तांदूळ साऊथ इंडियन लोक सहसा डोसा बनवायला वापरतात. आपण सहसा चकली, अनारसे असे कुरकुरीत पदार्थाला रेशनिंगच्या तांदळाचा वापर करतो, तसं त्यांचं बरोबरच आहे म्हणणं. तर आता इथे दोन्ही भांड्यावर झाकण ठेवूया. किमान 4 ते 5 तास तरी तांदूळ आणि डाळीला नरम होईपर्यंत भिजत ठेवायचं आहे. तर इथे मला तांदूळ आणि डाळ भिजवून बरोबर 4 ते 4.5 तास झालेले आहेत आणि पाहू शकता मंडळी, तांदूळ मस्त नरमही पडले आहेत आणि भिजून फुगले सुद्धा आहेत. 5 तासापेक्षा जास्त भिजवायचं नाही. 5 तासापेक्षा जास्त भिजवले की पीठ एकदम चिकट होणार.
तर इथे उडद डाळ ही मस्त भिजून नरम सुद्धा झालेली आहे व टम्म फुगलेली पण आहे. हातानेच सहज तुटत आहे, पण आपल्याला इथे तांदळाच्या अगोदर डाळ वाटायची आहे. आणि मिक्सर जास्त गरम होत असेल तर काय करायचं ते सुद्धा पाहून घ्या. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व रेसिपी आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर करायला विसरू नका. इथे डाळ मी एकदाच पूर्ण वाटून घेणार आहे, कारण की तांदळापेक्षा डाळीचं प्रमाण कमी आहे. पाण्यातून डाळ काढून मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे व अगोदर 1 ते 2 मिनिटांपर्यंत पाणी नाही वापरायचं आहे डाळ वाटताना, इतकं लक्षात ठेवा. 1 मिनिटापर्यंत असं डाळ वाटली की असं हे वरचं छोटंसं झाकण काढूया व फक्त 2 ते 3 चमचे पाणी घालूया. इथे मात्र लक्षात ठेवा, एकदम थंडगार पाणी वापरायचं आहे किंवा तुम्ही थोडेसे बर्फाचे तुकडे वापरलं तरी चालेल, म्हणजे मिक्सर गरम होणारच नाही. असं वाटून झालं की आपण पाहू शकता इतक्या प्रमाणात डाळ वाटली की पुन्हा ह्यामध्ये पाणी घालूया. इथे पुन्हा थंड पाणीच वापरायचं आहे. तुमचं मिक्सरचं भांडं लहान असेल तर 2 टप्प्यात डाळ वाटून घ्या. अशी डाळ वाटून झाली की मोठ्याशा भांड्यात या उडीद डाळीच्या बॅटरला काढून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता उडीद डाळ वाटताना पिठाची कन्सल्टन्सी इतकी पाहिजे, म्हणजे जास्त पातळ पण नाही व जास्त घट्टसर पण वाटायची नाही. आता असं ह्या भांड्यामधील संपूर्ण पीठ काढलं की अगोदर ह्या भांड्यात थंड पाणी घालून खळखळून धुवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरचं भांडं गरम झालं असेल तर थंड पडेल. आता इथे मिक्सरच्या भांड्यात भिजलेले तांदूळ काढून घ्यायचे आहे. आता इथे जास्त तांदूळ आहे, असं 2 टप्प्यात मी तांदूळ वाटून घेणार आहे. इथे प्रत्येक जण काय करतो, इडली नरम होण्यासाठी भिजवलेले थोडेसे पोहे वापरतो, पण इथे साऊथ इंडियन लोक पोह्याचा वापर करतच नाहीत, शिजलेला इथे भात वापरतात. इथे मी ह्याच तांदळाचा शिजलेला भात 2 चमचे वापरत आहे. तांदूळ आणि डाळीचं जितकं प्रमाण मी दाखवलं आहे तितक्या प्रमाणासाठी 3 ते 4 चमचे भात वापरायचा आहे. इडली खाताना टोटरा पडतो, सहसा गळ्यात अडकते, म्हणून साऊथ इंडियन लोक भात वापरतात, पोहे न वापरता. इडली मऊ तर बनतेच, पण गळ्यामध्ये अडकत सुद्धा नाही. व थोडंसं थंडगार पाणी किंवा बर्फाचे सोबत थोडेसे तुकडे घेऊ शकता व झाकण लावून 1 मिनिटापर्यंत मिक्सर चालवून घेऊया. आणि असं 1 मिनिटापर्यंत वाटलं की पुन्हा झाकण काढूया व पुन्हा थंडगार पाणी थोडंसं आणखीन घालूया व पुन्हा झाकण लावून 2 मिनिटापर्यंत वाटून घेऊया. असं थोडं थोडं पाणी मिसळत तांदळाला वाटून घ्या, म्हणजे मिक्सर गरम होणारच नाही व पीठही मस्त वाटलं जाणार. आणि पाहू शकता मंडळी, पीठ असं बारीक रव्यासारखं रवाळ वाटून घ्यायचं आहे, हाताला एकदम बारीक रव्यासारखं लागणार. आणि तांदळाचे पीठ वाटून झालं की डाळीच्या पिठाबरोबर काढून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये जसं तुम्ही पाहतच आहात तसंच तांदूळ वाटताना पाणी वापरून बॅटरची कन्सल्टन्सी इतकी ठेवायची आहे. आणि आता अशाच पद्धतीने मी उरलेल्या तांदळामध्ये 1 चमचा भात शिजवलेला घालून ह्याला सुद्धा वाटून घेतलेला आहे. व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून दुसऱ्या टप्प्यात तांदूळ वाटताना तुम्हाला दाखवलं नाही, ही कृती तर मी तुम्हाला अगोदरच दाखवलेली आहे. तर इथे असं दोन्ही पीठ वाटून झालं की आता ह्या वेळेस चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि एक लक्षात घ्या, चमच्याने हे पीठ एकजीव करू नका, हातानेच एकजीव करा. एकतर हे चांगलं फेटून घ्यायचं आहे 2 मिनिटांपर्यंत, आणि दुसरं कारण हाताची गरमी व वातावरणातील ईस्ट मिसळून पीठ आंबवण्यात जास्त मदत मिळते. आणि पीठ आंबवायला ठेवतानाच मीठ टाकून मिसळायचं आहे, म्हणजे छान आंबणार सुद्धा. आणि पाहू शकता मंडळी, या मोठ्या भांड्याच्या अर्ध्यापेक्षा कमी पीठ आहे आता सध्या तरी. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, वातावरणाच्या हिशोबाने पीठ कसं आंबवायचं. गरमीच्या दिवसामध्ये पीठ लवकरात लवकर आंबलं जातं, किमान 8 तासामध्ये तर पीठ आंबलं जातं. थंडीच्या दिवसात जवळपास 16 ते 17 तास लागतात. म्हणून असं झाकण ठेवून भांड्याला मोठ्याशा कापडात गुंडाळून तुम्ही घराच्या कोणत्याही अशा ठिकाणी ठेवा जिथे गरमी जास्त असेल, किंवा असं झाकण लावून गॅसच्या बाजूला ठेवा, कारण की दिवसभर गॅस मध्ये मध्ये सारखा चालूच असतो, त्याच्या गरमीने हिवाळ्यात लवकरात लवकर पीठ आंबणार. तर आता थंडी आहे तर मी गॅसच्या बाजूला असं झाकण लावून हे टोप ठेवणार आहे 16 ते 17 तासासाठी. बघूया किती तास लागतात, मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. मी इथे गॅसच्या बाजूला हे भांडं ठेवलं होतं, त्यामुळे मला थंडीच्या दिवसात जवळपास 12 ते 13 तास लागले पीठ फर्मेंट होण्यासाठी. किमान 15 ते 16 तास ठेवलं तरी चालेल. आणि पाहू शकता भांड्यामध्ये मी तुम्हाला पीठ आंबवण्याच्या अगोदर हे भांडं दाखवलं होतं, त्यामध्ये अर्ध्यापेक्षा कमी पीठ होतं व आता 13 तासानंतर पीठ फर्मेंट झाल्यावर पीठ भांड्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त आहे. या बोटाच्या उंची एवढं झालं आहे. चमच्याने मस्त असं ढवळून घ्या चांगल्या प्रकारे. मी चमचा चालवत आहे तर मला एकदम हलकं फुल लागत आहे हे इडलीचं पीठ. आता पुढची कृती तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर इथे मी तुम्हाला काही महत्त्वाचे 7 ते 8 चुका कशा टाळाव्यात ते सांगणार आहे. पहिली चूक, रेशनिंगचे तांदूळ नाही वापरायचे आहेत किंवा इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कोणतेही तांदूळ वापरू शकता. दुसरी चूक, जास्त जुनी डाळ घेऊ नका, एकदम फ्रेश उडदाची डाळ घ्या. तिसरी चूक, कधीही इडली पीठ वाटताना अगोदर डाळ वाटा, पण नॉर्मल पाणी नाही वापरायचं आहे, एकदम थंडगार फ्रीजचं पाणी किंवा बर्फाचे तुकडे वापरा. चौथी चूक, पोहे नरम होण्यासाठी पोहे अजिबात वापरू नका, त्याऐवजी शिजलेला भात 4 ते 5 चमचे वापरायचा आहे. पाचवी चूक, कधीही पीठ तयार झाल्यावर मीठ टाका, मगच हाताने एकजीव करा. सर्वजण चमच्याने एकजीव करतात, असं करू नका. सहावी चूक, प्रत्येकजण 8 किंवा 10 तास पीठ आंबवतात, तसं करू नका. उन्हाळ्यात 8 तास चालतात, पण हिवाळ्यात 15 ते 16 तास आंबवतात. सातवी चूक, इडली पात्रात पाणी घातल्यावर लगेच पात्रात इडलीचे साचे नाही ठेवायचे आहे, अगोदर पाणी चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. आठवी चूक अशी आहे, इडली वाफवताना 8 ते 10 मिनिटच वाफवायची आहे, नाहीतर काय होणार, इडली एकदम कडक होणार. मगच इडली साऊथ इंडियन लोक जसं बनवतात तसेच मऊ लुसलुशीत बनेल. असं मी इडली पात्रात अगोदर पाणी घेतलेलं आहे, थोडंसं लिंबाचा तुकडासुद्धा घेतलेला आहे, कारण की मी इथे जर्मनचं भांडं वापरत आहे, भांडं काळं नाही पडणार म्हणून. तुम्ही स्टीलचं भांडं वापरत असाल तर लिंबू नाही वापरला तरी चालेल. सर्वात महत्त्वाचं, पाण्याला चांगल्या प्रकारे गरम करून उकळी आल्यावरच इडलीचे सर्व साचे पात्रात ठेवायचे आहे आणि वरतून असं झाकण लावून फक्त 8 ते 10 मिनिटं गॅस मध्यम आचेवर करून स्टीम द्या. 10 मिनिटांपेक्षा जास्त स्टीम देऊ नका, मी अगोदरच सांगितलेलं आहे तुम्हाला.
आता इथे बरोबर जवळपास 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढलं की फक्त एकदा चेक करायचं आहे. तसं तर काहीच गरज नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे चेक करत आहे. असं हाताच्या बोटाला पाणी लावा, इडली गरम आहे, वाफ लागल्यावर इडलीचा चटका लागू शकतो. व इडलीवर असा हात लावून पहा, इडली मस्त स्टीम झालेली आहे, पाहताय ना. अशाच पद्धतीने मी अगोदर उरलेल्या पिठाची इडली बनवून घेतो, पण ह्या पात्राला अगोदर बाजूला काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेतो. तर इथे अशी मोठीशी परात घ्यायची आहे, त्यात थोडंसं पाणी घ्या. ही मी तुम्हाला एक सोपी ट्रिक दाखवत आहे, इडलीचं भांडं कसं लवकर थंड करायचं. असं पाण्यामध्ये हे पात्र ठेवलं की चमच्याला थोडंसं पाणी लावून लवकर लवकर निघते इडली आणि जरासुद्धा चिटकत नाही आणि वेळसुद्धा लागत नाही. आणि हीच ट्रिक तुम्ही वापरली आणि तुम्ही हीच ट्रिक वापरली की लवकरात लवकर तुमच्या भांड्यामधून इडली वेगळीसुद्धा होते आणि ह्याच भांड्यामध्ये पुन्हा पीठ टाकायचं, लगेच स्टीम करायला ठेवायचं. मी जी पद्धत तुम्हाला दाखवली आज, ह्या चुका टाळून तुम्ही ही इडली बनवलात. मी तुम्हाला जितक्या पण टिप्स सांगितल्या आहेत किंवा आपल्या हातातून कळत न कळत इडली बनवताना चुका होतातच, म्हणून इडली अशी कापसासारखी नरम, हलकी फुल, पांढरी शुभ्र, जाळीदार न होता एकदम कडक होते. आणि पाहताय ना मंडळी, काय मस्त जाळी पडलेली आहे, हुबेहूब मार्केटसारखी झालेली आहे. कोणालाही विश्वास बसणार नाही की ही तुम्ही घरी बनवलेली आहे. फक्त एकदा माझ्या पद्धतीने काही चुका टाळा आणि मी जसं सांगितली तशी इडली तयार करा, सगळेजण तुमचे कौतुक करतील. आणि मंडळी हो, तुम्हाला रेसिपी ही आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.